चला, सर्वांना कार्ड दिसत आहेत बाळांनो? दिसत आहेत ना तुम्हाला? हां, ठीक आहे. आता आपली ही जी कार्ड आहेत ते ठेवलेली आहेत, तर काय करायचं आहे, आपला गेम कसा असणार आहे, मी एकेका मुलाचं नाव घेणार आहे. जे कार्ड मी सांगितलं ते कार्ड या ट्रेमध्ये त्यांनी ठेवून जायचं आहे, बरोबर? त्यामुळे लक्ष ठेवायचं, कार्ड उचलायचं आणि कुठं ठेवायचं? हां, छान. चल ज्ञानराज. उ. बरोबर, छान. टाळ्या ज्ञानराजसाठी. छान, ज्ञानराज जिंकलाय, एक मार्क भेटलाय ज्ञानराजला. एक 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 कार्ड जर तुम्ही बरोबर सांगितलं तुम्हाला एक मार्क. आणि ज्याला सगळी, म्हणजे आता ती किती कार्ड होती आपली? बरोबर. तर ज्याला 9च्या 9 कार्ड आली, कार्ड वाचता आली, ओळखता आली, त्याला आपण एक फुगा देणार आहे, एक्स्ट्रा फुगा मिळणार आहे, बरोबर? प नीट बघायचं हा, नाहीतर मग आपलं चुकेल तर आपला फुगा जाईल. प थांब देव. प बाळा प. काय आहे बाळा? प वाच. प, छान. चला, हा विघ्नेश, तू ओळखायचंय, त्यातलं कार्ड उचलायचंय. तो शाबास. बाकीच्याने नाही बोलायचं. हा ठेव. हा चल साहिल. क बघ, नीट विचार कर, बरोबर? हा छान बाळा, टाक. चला पुढचं कोण आहे? श्री. श्री न न. शाबास, हुशार आहे श्री. हा छान. चल विशाल. ल ल. ए बाकीच्यांनी मी सांगितलं ना, मी आउट करणार आहे गेम मधून, सांगायचं नाही. ल बरोबर, छान. त्याला विचार करू द्यायचा, किती पण वेळ लागू दे. हा देव. देव म. हर्षवर्धन म बघ, आता तुझ्याकडे तीनच कार्ड आहेत. म कुठला आहे बघ बाळा, नीट विचार कर. आपण म शिकलो की नाही? हा कोणता आहे? छान, ठेव. चल प्रणव. श श. छान. हा तू आता मी पुन्हा ही कार्ड आता.
अमृता घे बाळा. ल.
ल. हां, छान टाकायचं. हां, प्राप्ती the. The. छान. हां, त. जान्हवी उ. शाबास. हां, सरळ ठेवायचं बाळा, सरळ ठेवायचं कार्ड. हां हां, ज्ञानराज श. छान. स्वराज म. पटापट चला. देव बाजूला हो तू. म म म. स्वराज म. हां, ठेव. चल विघ्नेश प. चल साहिल न. छान, मस्त. चला पुढं विशाल. विशाल क. क क. हा, छान. श्री श्री त्या डब्यामधलं त्या खोक्यामध्ये कार्ड आहे एक, हे कार्ड काढ बघू. कोणतं? त काढ, त. त काढून दाखव मला. थांब हर्षवर्धन, माग माग. त काढ मला, त काढून दाखव कुठे आहे तो. त नाही आहे तो, न नळाचा न आहे. त त बघ बरं, शोध बरं, त दिसतोय का तुला? नाही, हा उ उंदीर आहे. त बघ, त. द दरवाजा आहे तो. चित्र.